आपल्याला आज पावसासंदर्भात बातमी बघायची आहे. कोणत्या भागामध्ये पाऊस पडतो, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार का नाही पडणार, या वेळच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर अंदाज बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण हवामान अंदाज बघणार आहोत. कसा पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे, पाऊस कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी येत आहे की मराठवाड्याकडे नांदेड, लातूर, जालना, औरंगाबाद, परभणी, बीड, हिंगोली या काही परिसरामध्ये आपल्या धोधो पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी बंधून, लातूर आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार ते अतिप्रमाण पावसाला सुरुवात दिसेल. जिंतूर, हिंगोली, लोणार, माजलगाव, गेवराई, बीड, बदनापूर, सेलू, पुसद, जिंजूर, सिल्लोडच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला पुढच्या बहात्तर तासापर्यंत नदी नाल्याला पूर दिसेल. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या काही परिसरामध्ये आपल्या लोणार ते अकोट, अकोलाच्या परिसरापर्यंत अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये आपल्याला काही ठिकाणी संकटाचा इशारा दिसत दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, जोरदार स्वरूपामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. शेतकरी बंधूंनो, धोधो पाऊस होईल विजेच्या कडकडीसह आणि हवाच्या कडकडीसह. शेतकरी बंधूंनो, अत्यंत सर्वात मोठी बातमी येत आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव, बडवानी आणि खंडवाच्या परिसरामध्ये, नंदुरबारच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी या काही भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचे आगमन, पावसाचे आगमन दिसेल. काही भागामध्ये कमी स्वरूपामध्ये होईल, काही भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये होईल. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो असा ह्या या भागातला अंदाज. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की या काही भागामध्ये शेतकरी बंधूंनो पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, इगतपुरी, वाडा या काही परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी जेजुरी, पुणे, खोपोली, कोकणपट्टीच्या परिसरामध्ये पण जास्तीत जास्त ठिकाणी बेलगाव, सावंतवाडी, चिपळूण, पंढरपूर, तुळशी, बार्शी, करमाळा, पेठ, जामखेड या काही परिसरापासून तर खाली वरती प बघितलं तर आपल्याला या काही ठिकाणी जुन्नरपर्यंत अनेक भागामध्ये, नाशिकच्या परिसरामध्ये पण जास्तीत जास्त ठिकाणी शेतकरी बंधूंनो अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये धोधो पाऊस पडणारे शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो या काही भागामध्ये अत्यंत सर्वात मोठा पाऊस पडणारे शेतकरी बंधूंनो. वाडा, इगतपुरी, नाशिक, दौंड, करमाळा, सिल्वास, वलसाड, अलू, आरवा, वरवासू या काही परिसरापर्यंत अनेक भागामध्ये धोधो पाऊस होणार शेतकरी बंधूंनो. पालघर, वाडा, इगतपुरी या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला पुढच्या बहात्तर तासापर्यंत नदी नाल्याला पूर दिसेल. पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक, इगतपुरी, राणी, बार्शी या काही परिसरामध्ये मालेगावपर्यंत अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, उस्मानाबाद, जालना, बीड, परभणी, लातूर, औरंगाबाद, नांदेड या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी शेतकरी बंधूंनो मुसळधार स्वरूपाचे आणि काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचे पावसाचे आगमन दिसेल. शेतकरी बंधूंनो, अत्यंत सर्वात मोठी बातमी येत आहे की बीडकडे बीडकडे या काही भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी पावसामध्ये वाढ होईल. जामखेड, तुलसा, गेवराई या काही परिसरा, माजलगावच्या परिसरापर्यंत अनेक भागामध्ये शेतकरी बंधूंनो, परलीच्या काही किनारपट्ट्यापर्यंत या काही भागामध्ये पुढच्या बहात्तर तासाच्या आत आपल्या या काही भागामध्ये नदी नाल्याला पूर दिसेल. पाथर पाथरी, परभणी, सेलू, परतूर, जिंतूर, हिंगोली, बसमतच्या परिसरामध्ये पण आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी जालन्याच्या परिसरापर्यंत अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये पाऊस दिसेल शेतकरी बंधूंनो. आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर पावसामध्ये वाढच होईल शेतकरी बंधूंनो. काही भागामध्ये झिमझिम स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त मुसळधार स्वरूपाचा होईल. शेतकरी बंधूंनो, लोणार, रिसोड, परतूर, हिंगोली, वाशिम या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी अतिवृष्टी पाहायला मिळेल शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की अमरावती, यवतमाळ, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया या काही परिसरामध्ये पुढच्या बहात्तर तासापर्यंत या काही पा या काही भागामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी बऱ्याचपैकी भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये पण असाच अंदाज होता, पण या काही ठिकाणी आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी मूर्तिजापूरपर्यंत, अकोला या काही परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी अकोटच्या परिसरामध्ये पण मी मलकापूरच्या परिसरामध्ये पण अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, असा याचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, आत्ताची सणाची सणाची सर्वात मोठी बातमी येत आहे की मराठवाड्याकडे नांदेड, औरंगाबाद, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पण असाच अंदाज आहे. जास्तीत जास्त ठिकाणी रिमझिम स्वरूपामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, धुळे, पारेगाव, पाले पारोला, मालेगाव, बडवाणी, चाळीसगाव, सिल्लोड, औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, गेवराई, पाथर्डी, सेलू, बदनापूर, काझी, कमखेड या काही परिसरामध्ये, लातूर, उदगीर या काही परिसरापर्यंत पासून तर या काही परिसरापर्यंत लातूरच्या परिसरामध्ये पण आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.